नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वाटपा संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आपण पाहतोय नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची आठव्या हप्त्याची तारीख कोणती आहे, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून सहा लाख शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी अपात्र केलेले आहेत. तर या संदर्भामध्ये तीच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसानचा एकविसावा हप्ता नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत. परंतु आपण पाहतोय land seeding, Aadhaar seeding, K Y C या सगळ्या प्रॉब्लेम्स शेतकऱ्यांनी दूर केले आहेत. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून सहा लाख शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी अपात्र केलेत. कारण की जे कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी असतील तर त्या दोघांपैकी आता एकाच व्यक्तीला नमो शेतकरीचा लाभ मिळेल असं सरकारचं म्हणणं आहे. त्यानंतर बऱ्याच साऱ्या कारणांमुळे land seeding, Aadhaar seeding, K Y C अशा बी प्रॉब्लेम्समुळे शेतकऱ्यांना अपात्र केलेले आहेत. काही चुकीचे लाभार्थी त्या योजनेमध्ये आले होते त्यांनाही अपात्र केलेलं आहे. ही सगळी कामं शेतकऱ्यांची ओके असतील तर त्या शेतकऱ्यांना येणार. परंतु आता नमो शेतकरीचा आठवा हप्ता नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना येणार आहे. परंतु मागचा नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. परंतु आता नमो शेतकरीचा आठवा हप्ता जवळपास नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना हा हप्ता भेटणार नाही. त्यामुळे तुमची land seeding, Aadhaar seeding, K Y C असेल तर तुम्हाला हप्ता येईल. तुम्हाला जर पीएम किसानचा एकविसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला असेल तर तुम्हाला नमोचाही तुमच्या खात्यामध्ये हप्ता येईल. याचबरोबर राज्य सरकारने जे डॉक्युमेंट परत एक नवीन डॉक्युमेंट तुम्हाला बंधनकारक केलेलं आहे, ते डॉक्युमेंट म्हणजे तुमचं फार्मर I D. तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्हाला पीएम किसानचा किंवा नमोचा हप्ता येणार नाही. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की बाबा आम्ही नमो शेतकरी योजनेअंतर्गत निधीची वाढ करणार, म्हणजे सहा हजार रुपयाऐवजी आम्ही नऊ हजार रुपये करणार. परंतु सरकारने याच्यामध्ये कुठलीही निधीची वाढ केली नाही. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वाटतं की सर नमो शेतकरीचा हप्ता आता जे आठवा हप्ता येणार आहे तर त्याच्यामध्ये काही निधीची वाढ होईल का? पण सध्या राज्य सरकारने कुठलीही निधीची वाढ केलेली नाही. नमोचा आठवा हप्ता फक्त दोन हजार रुपये येणार आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला होता की नमोचा आठवा हप्ता तीन हजार रुपये येणार का? तर सरकारने निधी निधीची वाढ केली नाही, परंतु येणारं राज्याचं अर्थ येणार राज्याचं हिवाळी अधिवेशन आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारनं निधीची वाढ केली तर आपण नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. परंतु सध्या शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा आहे की नमोचा आठवा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. सध्या आपण पाहतोय राज्यामध्ये निवडणुका सुरू आहेत. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आज मतदान आहे आणि उद्या तीन तारखेला बऱ्याच साऱ्या निवडणुकांचा मतदान तीन तारखेला निकाल आहे. परंतु ही आता आचारसंहिता संपल्यावर जवळपास ही तीन तारखेच्या नंतर आचारसंहिता संपणार आहे आणि जवळपास या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचे वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं. तारीख काही कन्फर्मेशन अजूनही सरकारने केले नाही. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून तारीख कन्फर्म झाल्यावर आपल्याला अपडेट देण्यात देण्यात येईल आणि मुख्यमंत्र्यांच्याही माध्यमातून आपल्याला अपडेट देण्यात येईल. परंतु सध्या शेतकऱ्यांना land seeding, Aadhaar seeding, K Y C आणि आपलं फार्मर आयडी ही चार कामं करायची आहेत. ज्यांना पीएम किसानचा एकविसावा हप्ता आलेला आहे त्यांना नमोचाही हप्ता आठवा येणार आहे. ज्यांना पीएम किसानचे मागचे थकीत पैसे आहेत त्यांच्या खात्यामध्ये येणार आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे मागचे काय हप्ते हप्ते थकीत होते त्यांनाही मागचे थकीत जे हप्ते आहेत ते येतील. कारण की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी मागचे पहिला दुसरा हप्ता राहिलेला, बाकीचे सगळेच पुढचे हप्ते बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे राहिलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना नमोचा सातवाच हप्ता भेटला नाही, कोणाला सहावा हप्ता भेटला नाही, अशाही शेतकऱ्यांना उर्वरित हप्ते त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, अद्यापपर्यंत सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या हप्ता वितरणाबाबत कोणतेही अपडेट देण्यात आलं नाही. परंतु सध्या एक नवीन अपडेट येते म्हणजे नव्वद लाख नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना हप्ता भेटणार आणि मागच्या हप्त्यासाठी शहाण्णव लाख शेतकरी पात्र होते, जवळपास सहा लाख शेतकरी या अंतर्गत अपात्र केलेले आहेत. हेच नवीन अपडेट आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.